Day four. आज चौथा दिवस आहे. आज थोडा लेट निघालो आहे, पावणे सात, साडेसहा, पावणे सात वाजलेत. दोन दिवसाचा आपला काल दोनशे किलोमीटरचा बॅकअप आहे आपल्याकडं, तर त्यामुळं आज थोडासा रिलॅक्स निघालो आहे. आणि आजचा प्लॅन आमचा अमरावतीला जायचं, पोचायचा आहे आणि इथनं साधारणपणे सहाशे किलोमीटर होईल. तर बघूया, पुढची जर्नी दाखवतो मी. सो जसं सांगितलं त्याप्रमाणे आता आज आपल्या पुणे प्रयागराज पुणे राईडचा चौथा दिवस आहे आणि आज आपण अमरावतीला पोचायचा ट्राय करणार आहे. आणि इथं आत्ता वाजले तर साधारण पावणे सात आणि आजचं आपलं टार्गेट सहाशे किलोमीटरच्या आसपास आहे. काल जे दोनशे किलोमीटर कव्हर केले त्याचा आज फायदा होतोय. आज थोडं निवांत निघता आलं. आणि इथं काय आहे, बरं झालं पाच वाजता नाही निघालो, कारण काय आहे ना, अंधार असतो पाच वाजता बऱ्यापैकी. हा हायवेला गाड्या एवढ्या फास्ट जात आहेत, कार वगैरे, त्याच्यामुळे थोडंसं उजाडलं निघालोय, ते एक बेटर झालं. आणि थंड पण आहे खूप, रात्री पण खूप थंडी वाजली आणि आत्ताही सकाळी सकाळी थंडी आहे खूप. त्याच्यामुळं डिसिजन योग्य आहे की थोडं लेट निघालोय आणि हात गारठून गेलेत माझे. पहिला ब्रेक आहे आजचा. आणि ॲक्च्युली म्हणजे तिकडनं निघाल्या निघाल्याच इच्छा झाली होती की चहा प्यावा मस्तपैकी, एवढे थंड होतं. पण म्हटलं राईड सुरू झाली, लगेच नको. तर आता एक पेट्रोल पेट्रोल पण भरायचं होतं. ऐंशी किलोमीटरचा पहिला पॅच मारलेला आहे आपण आता. तर त्यानंतर आपण मग एक चहा घ्यायला थांबतो जरा, कारण थंडी जास्त आहे, सतराचा वगैरे टेम्परेचर दाखवते आता. चहा घेऊ आणि निघू लगेच. आत्ताचा एक आपण शंभर किलोमीटरचा पॅच केला. आता टोटल आजचे झाले आपले एकशे ऐंशी किलोमीटर. तर जरा कुठेतरी नाश्त्याला थांबायचं, भूक लागली आता जरा. आज इंडिया पाकिस्तान मॅच पण आहे, दुपारी अडीच वाजता चालू होणार आहे. बघू, हेल्मेटमध्ये आपला कनेक्टेड आहे हेल्मेट, यूट्यूबवरून कमेंट्री तर ऐकू शकतो, कमेंट्री लावतो. आणि आमचं पण जवळपास जर आम्ही पाच एक वाजेपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतोय, मग काय त्यानंतर आपलं निवांत मॅच बघत बसता येईल.
हो हो इथं कसं झालं, एकतर हे छोटे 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 हॉटेल आहेत आणि गर्दी भरपूर आहे. आता असं एखादं बघायचं आहे जिथं गर्दी कमी मिळेल, कारण नॉर्मली काय होतं ना की आपण आपल्याकडं वगैरे कुठं जायचं जेवायला वगैरे अननोन ठिकाणी जर असं जायचं असेल एरवी, तर आपण बघतो की कुठं गर्दी जास्त आहे, म्हणजे ते चांगलं असेल असं करून आपण जातो. पण आत्ताच्या ह्या ट्रॅव्हलमध्ये ना जिथं गर्दी कमी तिथं थांबण्यात पॉईंट आहे असं वाटतंय. कारण का तर कुठल्याही याच्यावर आता हे जे प्रयागराजवरून येणारं पब्लिक भरपूर आहे, तर त्यामुळं हॉटेलमध्ये इन जनरलच गर्दी, तर त्यामुळं गर्दीच्या बेसवरती कुठं घुसणं म्हणजे ते क्वालिटीच्या बाबतीत चांगलं आहे नाही आहे त्याची काही गॅरंटी नाही आहे. तर त्यामुळं आत्ताचं ते प्रायोरिटी ही आहे की जर कमी गर्दी आहे तिथं थांबा आणि लवकर जेवा, लवकर नाश्ता करा आणि निघा. आत्ता टेम्परेचर, मगाशी टेम्परेचर सतरा होतं ज्यावेळेस निघालो त्यावेळेस मस्त गार लागत होतं. आता जरा बरं आहे, आता पंचवीस पंचवीस डिग्री दाखवतं टेम्परेचर आता. ॲक्च्युली आमचा प्लॅन चालू होता आज, म्हणजे असं थोडंसं डोक्यात चालू होतं की पेंचला जावं आज. साडेतीनशे किलोमीटर होतं आम्ही जिथं राहिलेलो तिथून पेंचला जावं, सफारी सफारी करावी. एक दिवस वाढणार होता आमचा, तर तसं करून आलोयच एवढ्या लांब तर ते करावं असं एक डोक्यात चाललं होतं प्लॅन. पण मग काही कारणास्तव प्लॅन कॅन्सल केला, म्हटलं नको, ठरलाय त्या प्लॅनप्रमाणेच जाऊ. तर बघू एकदा परत नंतर कधी सफारीचा आपल्याला योग येतोय ते. पण ताडोबाचं माझं आहे एक, म्हणजे की ताडोबाला यायचं एक डोक्यात होतं माझ्या, म्हणजे आहे अजून पण ते पण एक करेल मी. आणि आत्ता कसं झालं आहे ना की परवाचं जे आपली राईड झाली नागपूरपर्यंत, तर त्यांनी एक कॉन्फिडन्स दिला की एका दिवसात नागपूरला तर येऊ शकतो समजा राईड करून.
आणि नागपूरला आलं, एक दिवस राईड, एक दिवस सफारी, आराम आणि दुसऱ्या दिवशी रिटर्न, हे तिसऱ्या दिवशी रिटर्न राहतं. तर तीन दिवसाचा हा प्लॅन होऊ शकतो. हे बघा, इथं गाय पण रॉंग साईडने आली. Work in progress. आणि नेमकं मला कळालं नंतर, म्हणजे आपण ज्यावेळेस नागपूरला आलो ना परवा, तर त्यावेळेस त्या दिवशी गजानन महाराजांचा प्रकट दिन होता वाटतं, वीस तारीख. ते नंतर कळालं मला. आणि आम्ही शेगावच्या जवळनंच आलो ना, तर नंतर असं वाटलं अरे की किती जवळनं आलो, जायला जायला हरकत नव्हती, कारण काय दहा पंधरा मिनिटाचा रोड होता फक्त. पण तसंही दर्शन नसतं झालं म्हणा, कारण गर्दी असणार, त्यामुळे दर्शन नसतं झालं. ठीक आहे, हरकत नाही. त्यांच्या गावातनं महा गजानन महाराजांच्या गावातून तरी आलो, तेवढंच आपल्यासाठी भरपूर आहे. सो कमी गर्दीचं एक जागा सापडली, अपना ढाबा. जास्त गर्दी नाही आहे, जास्त गर्दी नाही म्हणजे गर्दी नाहीच आहे बघा, कोणीच नाही आहे, एकही कस्टमर नाही. आता इथं बाज आहे, मस्त बाजवरती बसून नाश्ता करू आज. येस.
ये कैमरा किसके लिए था रहता फिर भैया?
हां,
कैमरा का हाड़ी क्या?
रेकॉर्डिंगसाठी व्हिडिओ, गाडी चालवताना व्हिडिओ काढायला. चलो बाय बाय. चला, महाराष्ट्रातले मंडळी भेटली, त्यांना आनंद झाला बघून. चला तर नाश्ता वगैरे मस्तपैकी झालेला आहे आणि आपले आता डिस्टन्स आपला आजच्यासाठी बाकी आहे तीनशे एकोणनव्वदचा. साडेदहा वाजलेले आहेत.
आणि होपफुली मला वाटते पाचपर्यंत आम्ही पोहोचून जाईल अमरावतीला. So lunch time आहे आता. ब्रेक घेतला आहे आम्ही, तिसरा ब्रेक आजचा. आणि आत्ताचा ब्रेकला आत्ताच्या या स्ट्रेचमध्ये आम्ही एकशे एकोणचाळीस किलोमीटरचा स्ट्रेच मारला आहे आता. तर त्यामुळं मस्त डिस्टन्स कवर झाला आहे. त्यामुळं आता लोक आता बघू, जमलं जर समजा अकोल्याला जर एकदम पाच वाजता वगैरे पोहोचलो तर अजून एक पन्नास शंभर किलोमीटर समजा स्ट्रेच करायचा. सॉरी, अकोल्याला नाही, अमरावतीला. अमरावतीला जर पाच वाजेपर्यंत पोहोचलो तर मग अकोलापर्यंत जाण्याचा ट्राय करू. तसा हायवे हायवेच आहे. आता वाटतंय तरी आत्ता की ब बऱ्यापैकी चांगल्या स्पीडमध्ये चाललेलो आहे. आता लंच करतो आणि तसं भूक नाही लागलेली, पण आमच्या ते मिसकम्युनिकेशनमुळे आम्ही थांबलो. त्याला वाटलं मला भूक लागली, मला वाटलं त्याला भूक लागली, तर त्याच्यामध्ये जेवण करायला थांबलो. सो तरी पण आता थांबलो असेल तर खाऊन घेतो थोडंसं, म्हणजे परत थांबायला नको, म्हणजे नॉनस्टॉप जाता येईल परत पुढं. राईड छान चालू आहे. सुंदर प्रकारे लंच झालेलं आहे. पालक पनीर, टमाटर की चटणी, रोटी आणि राईस. छान होती टेस्ट. आणि इथं पण सेम केलं आपण की काहीच गर्दी नव्हती, तर त्यामुळं इथं घुसलो आपण लंचसाठी.
आता डिस्टन्स राहिलं आहे आपला टू सिक्स्टी टू. तर कॅल्क्युलेशनप्रमाणे दोनशे किलोमीटरला तीन तास लागतील आणि वरच्या साठ किलोमीटरला एक तास. तर आत्ता वाजलेत सव्वा एक आणि तीन आणि एक चार तास म्हणजे सव्वा पाच, सव्वा पाच वाजेपर्यंत पोहोचू अमरावतीला. आणि मॅक्स टू मॅक्स नंतर एक थोडासा काही मध्ये ट्रॅफिक लागलं, काय झालं तर सहा वाजेपर्यंत किंवा साडेसहा मॅक्स, असा आजचा टार्गेट आहे. झाला तीन दिवस अजून, तीन दिवसात महाकुंभ संपेल. सव्वीस तारखेला शेवटचा आहे तो. झाला की परत या रोडला जास्त गर्दी नाही राहणार. ॲक्च्युली त्यावेळेस एक प्लॅन करता येईल की अशा वेळी की ज्यावेळेस काही इव्हेंट नाही असा, त्यावेळेस बनारसचा प्लॅन करता येईल, कारण काही गर्दी नसेल, काही नसेल, रोड एकदम मोकळा मिळेल. हा बघू, डिसेंबरमध्ये प्लॅन करता येईल. Let's see. आता हे काइंड ऑफ एक जंगलचा एक कोर जंगल एरिया आहे हा, त्यातनं हा रोड जातोय. तर त्यामुळे हे सगळं साईडला जे आहे ग्रीन, ते जनावरं वगैरे आतमध्ये न यावीत म्हणून लावलेले आहेत. आणि त्याचा म्हणजे ते पण बरं आहे जनावरांचं पण. आणि हे तर मग कसं आहे की हे असं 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 फेन्सिंग आहे ना, मग त्यामुळं गाडीचं स्पीड थोडं वाढवायला पण काय वाटत नाही, कारण माहिती आहे साईडनी काय कोणी येणार नाही आतमध्ये, तर त्यामुळं टेन्शन नसतं तेवढं. मस्त रोड या, थोडं रिलॅक्स पळवता येते गाडी. तरी आता जेवण झालं आहे त्यामुळं लगेच असं काही पळवत नाही आहे तरी जास्त. गंडाटोला बघितलं काय नाव होतं, गंडाटोला.
हो, संत्री आणि मुख्यमंत्री यांचं शहर नागपूर. नागपुरामध्ये पोचलोय. गरमी भयंकर आहे. उसाचा रस घेतोय पहिला. अजून एक बनायला सांगितलं आहे. भयानक गरम होतोय.
नाही.
अमरावतीला नाही आता सरळ
इकडे अमरावती नाही आहे.
मग
अमरावतीसाठी त्या रोडला भेटावं लागेल तुम्हाला.
काय लागला.
हा,
ओ
मॅपवर टाका ना तुम्ही, तुम्हाला
मॅपनी तिकडून आणलंय.
एक काम करतो, ह्या चौकातून सरळ जाता रविनगर.
हां,
रविनगर रस्त्यानं सरळ जाते.
हा,
मग हायवेने आलो होतो आम्ही येताना. मग तो कुठं आहे?
आता ह्या चौकातून जायचं सरळ रविनगर.
हां, रविनगर.
रविनगरहून जायचं राईट, सरळच गेलं हायवे लागते.
सरळ.
ओके,
नाही तर अरे हे इथून एरिया असं दाखवला होता. तुम्ही इथून फुटाळा तलाव जाता, फुटाळा तलावावरून लेफ्ट घेतल्यावर तो जो पूल लागा
हा हा तो बी असं करायचं.
जाईल ना?
मग फुटाळा तलाव जातो, फुटाळा तलाव, फुटाळा तलावरून मग राईट
हां, लेफ्ट लेफ्ट.
फुटाळा तलावावरून लेफ्ट घ्यायचा,
लेफ्ट सरळ जायचा.
हां
राईट घ्यायचा सरळ, तो पूल लागल असा, म्हणजे जो हे आहे मधात रोडवरच, त्या रो- खालच्या रोडनं सरळ जायचं आपण अमरावती.
हां, पुलं. हां हां, ओके. सो इथं आपल्या नागपूरमध्ये भेटले ते मित्र, त्यांनी पण सबस्क्राईब केला आहे चॅनल आणि त्यांनी रोडसाठी पण हेल्प केली, रोड सांगायला. सो बघू आता किती वाजते तरी किती वेळ लागेल पोचायला आम्हाला तिथं?
अमरावती तीन साडेतीन नाही तुम्ही ते
हां,
स्पीडमध्ये
दोन अडीच तास लागतात.
रोड सगळा हायवे इथं आता हायवे किती लांब आहे?
हा हा, बाहेर निघाले तुम्हाला दहा पंधरा किलोमीटर जावं लागेल सिटीच्या बाहेर निघाले.
चार पाच किलोमीटर ना. हां हां हां
बाकी हायवे तुम्हाला इथूनच लागेल, म्हणजे अमरावती रोड इथेच आहे दोन किलोमीटरवर.
ओके. कारण आम्ही ना जाताना सावरेन का काय होतं साव काय सावनेर सावनेर हां, जाताना तिकडे थांबलो होतो सावनेरला आणि आता यांनी इकडनं रोड दाखवला.
सावनेर तर इकडे आहे.
तुमचं
येताना शिवणीहून आले ना तुम्ही आता?
हो नाही हा शिवनी.
शिव
हां, तुमचं नाव काय?
मनोज मनोज चोप.
मनोज
ताराचंद ताराचंद.
ताराचंद. मनोज आणि ताराचंद भेटलेले आहेत आपल्याला इथं. हां, आता चार्ज अप झालेलो आहे. गरम भर गरम भरपूर आहे. लास्ट टाईम आम्ही येताना रात्र झाली होती, त्यामुळं जाणवलं नाही एवढी गरमी. आणि बाहेर पडताना पण आपण सकाळी सकाळी लवकर बाहेर पडलो होतो, त्यावेळेस उलटं थंड होतं थोडंसं. आता आज आपण नेमकं उन्हाच्या टाईमला दुपारच्या भर दुपारी पोचलेलो आहे, त्यामुळे आत्ता इथं गरमी जास्त आहे. आता उसाच्या रसाने हेल्प झालेली आहे. आता पुढची जर्नी आरामात जाईल. सो नेक्स्ट स्टॉपला भेटतो. कदाचित पुढचा स्टॉप आपला डायरेक्ट अमरावतीच असेल, कारण मध्ये आता काय हायवेने निघालो की मग काही टेन्शन नाही, लवकर पोहोचून जाईल. So bye bye. आता टेम्परेचर इथं अडतीस आहे, अडतीस. जाताना आमचं नागपूर शहरच्या सिटीच्या बाहेर नाही येतं येणं झालं होतं, त्यामुळे नागपूरमध्ये आतमध्ये नाही शिरता आलं. रात्र आम्ही अवॉइडच केलं ते. पण आता आलो, चला त्या निमित्ताने गुगल मॅपच्या ह्यानी बघायला तरी मिळालं नागपूरचं थोडंच थोडा भाग तरी. महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान ना विद्यापीठ Nagpur, Chowpatty road, Futala lake road. हे लेक आहे इथं एक. आणि हे अरे वा, इथं चौपाटी वगैरे दिसते. लेकवरती लोक येतात बहुतेक संध्याकाळचं. हे छान बनवलं आहे वरती. खाली शॉपिंग लाईन आहे सगळी. <coughs> थोडासा नागपूरचा पार्ट तरी बघायला मिळाला. चला, हे बघा लेक आहे ना, राईट. आज डे फोर एंड झाला आहे आमचा. सकाळी बरोबर आज पावणे सात वाजता राईड चालू केली होती आणि आत्ता बरोबर पावणे सात वाजता संपवली. तर आजचं सहाशे ऐंशी किलोमीटर टोटल झालं आहे रनिंग आजचं. आणि आम्ही एक आता रूम, ही रूम आहे आमची. सामान थोडं पडलेलं आहे असं इथं, तर हाही इथं. तर हे एक रिसॉर्ट आहे, रिसॉर्टचं नाव मी विसरलो, मी दाखवतो बाहेरनं तुम्हाला थोडं. आता आता चाललो आहे. तर आजची सहाशे ऐंशी किलोमीटरची टोटल झाली. अमरावतीला थांबायचा प्लॅन होता, पण अमरावतीमध्ये आम्ही लवकर पोहोचलो साडेपाच वाजताच. तर म्हणलं एक शंभर किलोमीटर अजून स्ट्रेच करू आणि अकोल्याला आलो आहे. तर आता चला, आता तर आपण मॅच जिकडं चालू आहे तर तिकडं जाऊया. तुम्हाला एरिया दाखवतो पूर्ण.
तर ही लॉबी आहे, हे लॉबी हॉटेलची. हे इथं फाउंटन वगैरे असेल काहीतरी I think plan. तर रिसॉर्ट, सो सॉरी, हां, तर हे रिसॉर्टचं नाव आहे C S C resort Akola. सुंदर आहे. आता या रूमचं तुम्हाला दाखवली मी. तर रूम पडली आपल्याला थ्री थाउजंड रुपीजला, ए सी रूम आहे आणि स्विमिंग पूल वगैरे सगळं आहे. सुंदर, एकदम सुंदर आहे. तुम्हाला कधी एक आवाज घुमतोय केवढा इथं? हो
डेस्टिनेशन मॅरेज.
हां, तर स्विमिंग पूल पण आहे. आणि हे बघा पूल साईड इथं आपल्याला स्क्रीन लावलेली आहे. बार पण आहे यांचा इथं. गेस्ट अजून कोण दिसत नाही, आपणच आहे. पण सुंदर प्रॉपर्टी आहे. स्विमिंग पूल आहे का काय आहे? फाउंटन आहे, फाउंटन आहे, स्विमिंग पूल नाही आहे बहुतेक. नाही, स्विमिंग पूलच आहे, सॉरी. त्यामध्येच कारंजे वगैरे केलेले आहेत. इथं बसू ना, नाहीतर मॅच बघता येईल ना. हां, ते आहे, तेवढी मोठी आहे स्क्रीन. ते बघा मॅच चालू आहे इथं, मोठी स्क्रीन आहे. म्हणजे आमच्या पूर्ण ह्याच्यातला बेस्ट स्टे आहे आजचा. हे बघा इकडनं बघा सगळा नजारा बघा, सुंदर आहे, सुंदर आहे. C S C resort Akola आणि हायवेलाच आहे. म्हणजे तुम्ही अकोल्याचं जर लोकेशन जर माग इकडनं लावलेलं असलं अमरावतीवरनं नागपूर साईडने येताना, तर ते जिथनं डायव्हर अकोल्याचं म्हणजे आतमध्ये जायला, अकोल्याच्या आतमध्ये जायला जिथं ते डायव्हर्जन दाखवतं किंवा स्ट्रेट हे संपतं मॅपचं, तर त्या ठिकाणीच ही प्रॉपर्टी आहे आणि छान आहे. तर आम्ही आता थोडंसं मॅच बघतो आणि नेक्स्ट अपडेट देतो. आता उद्या उद्याचा आमचा आता हे राहिलं आहे चारशे सत्तरच, चारशे सत्तर की चारशे ऐंशी काहीतरी राहिलेले आहे. हां, सो ठीक आहे, thank you आजसाठी एवढंच. आता थोडंसं डिनर वगैरे करून घेतो. ठीक.